G R shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी विशेषतः शिक्षक कर्मचाऱ्यांच्या शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक असून या परिपत्रकाचा फायदा शिक्षक कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शिक्षकांना टी ई टी परीक्षा अनिवार्य करण्यासंदर्भात आणि ती परीक्षा पुढील दोन वर्षामध्ये उत्तीर्ण करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्देश दिलेले आहेत. यामधील पाच वर्षे ज्यांची सेवा शिल्लक आहे त्यांना सूट दिलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाचं एक महत्त्वपूर्ण असं परिपत्रक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की फेब्रुवारी दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य नसल्यासंदर्भातलं हे पत्र आहे आणि हे पत्र माननीय श्री कपिल पाटील, विधान परिषद सदस्य, शिक्षक भारती यांच्या माध्यमातून त्यांनी मागविलेल्या माहितीच्या अनुषंगानं निर्गमित झालेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की शासन निर्णय दिनांक तेरा दोन दोन हजार तेरानुसार इयत्ता पहिली ते आठवीकरता नियुक्त शिक्षकांच्याकरिता शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश निर्गमित झालेले नसल्यानं दिनांक तेरा दोन दोन हजार तेरापूर्वी इयत्ता पहिली ते आठवीवरील नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केलेली दिसून येत नाही आणि या संदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच या परिपत्रकाच्या अनुषंगानं आपल्याला असं समजते की दोन हजार तेरापूर्वी जे नियुक्त झालेले शिक्षक आहेत त्यांना राज्य शासनानंच टी ई टी परीक्षा अनिवार्य केलेली नाही. त्यामुळं निश्चितच या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका ज्या आहे त्या याचिकेच्या माध्यमातून या गोष्टी जर मांडल्या गेल्या तर कदाचित दोन हजार तेरापूर्वी जे नियुक्त झालेले शिक्षक आहेत त्यांना टी ई टी परीक्षा ज्या आहे त्यामधून सूट मिळण्याची शक्यता आहे. कारण या पार्श्वभूमीवर राज्य शासनानंच या संदर्भात कोणतीही कार्यवाही केलेली नसल्यामुळं ही प्रक्रिया जी आहे ती झालेली नव्हती. टी ई टी परीक्षा अनिवार्य झालेली किंवा घेतलेली दिसत नाही. त्यामुळे निश्चितच हे पत्र जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.